नमस्कार, आज मी करते मस्तपैकी कॉर्नची रेसिपी. जोरदार पाऊस चालू आहे आणि कॉर्नचा सीझन आहे, त्याच्याकरता आज आपण करूयात सगळ्यांनाच आवडणारी अशी कॉर्न रेसिपी. त्याकरता मी आता घेतले हे कॉर्न, मी कच्चे आणलेत आणि त्याचे दाणे काढून घेतलेत सगळे आणि त्यात मी आता पाणी घालते. पाणी घालून आपल्याला त्यात मीठ घालायचं आहे. हे मीठ घातलं आणि हे कुकरमध्ये आपल्याला शिजवायचं आहे. कुकरमध्ये मी पाणी घातलं, त्यात रिंग ठेवली आहे खाली आणि त्यात हा कॉर्नचा डबा ठेवला आहे. नंतर आपल्याला कुकरचं झाकण लावून कुकर गॅसवर ठेवायचा आहे आणि आठ शिट्ट्या कुकरच्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपले कॉर्न व्यवस्थित शिजतील, अगदी मऊ छान शिजतील. हे आपले कॉर्न छान शिजलेत. आता आपल्याला कढई ठेवायची गॅसवर, त्यात बटर घातलंय. बट नुसतं बटर घातलं की जळतं ते लगेच, म्हणून थोडंसं तेल घालायचं. त्यात हळद, लाल तिखट आणि मिरी पावडर असं घालून हलवून घ्यायचे. हलवल्यावर आपल्याला ते कॉर्न आहेत शिजवलेले ते घालायचे त्याच्यावर. कॉर्नही घालून हलवून घेऊ. त्याच्यात आता आपल्याला ओरेगॅनो, चाट मसाला आणि चिली फ्लेक्स हे तिन्ही घालून हलवून घ्यायचे. मीठ आपण आधीच घातलेलं आहे, त्याच्यामुळे आता परत आपल्याला मीठ घालायची गरज नाही आहे. हे आपले कॉर्न तयार झालेत. अगदी झटपट होणारी ही अशी रेसिपी आहे. हे कॉर्न गरम गरम असतानाच सर्व करायचं, म्हणजे त्याच्यावर आपल्याला चीज, भरपूर चीज असं किसून घालायचं आहे, म्हणजे ते मेल्ट छान होतं आणि खूप छान टेम्पटिंग अशी लागणारी ही रेसिपी झटपट तयार होते. सगळ्यांनाच आवडेल अशी ही डिश चीझी चिली कॉर्न अतिशय छान लागणारी. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.
माझ्या इतर रेसिपी पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करा.